राम राम मंडळी, कसा शेतस मग? मजामा ना? तर देखा, आज आपण गणपतीना आवडता प्रसाद बनाई राहिनो म्हणजे खिरापत. तर गणपतीले गैरी आवडस आणि आमना घरमा बी सर्वासले आवडस. तर मी काय कर, एक सुकं खोबरानी वाटी लिदी मस्त, तिना काप कर लिदात किंवा खिशी लेवानं आणि ह्या काप मस्त आपण मिक्सरना भांडामा टाकी देवाना देखा. आणि जितला काप शे तितली साखर लेवानी आपण. अंदाजे मी आठे अर्धी वाटी ली राहिनू, अर्धी वाटी साखर टाकी लिदी. आता येनामा आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट टाकू शकतस. तर मी आठे सहा सात काजू, सहा सात बदाम टाकात. आता येनामा सात आठ पिस्ता टाकी राहिनू. तुम्ही येनामा आवडीप्रमाणे दुसरा पण ड्रायफ्रूट टाकू शकतस. आता मी चार पाच हिरवा वेलदोडा लिदात, त्या सोलीसन मी टाकस येना दाना. आणि आता मिक्सरनं झाकण लाईसन आपण हे फिराई लेवानं थोडंसं. देखा, खूप बारीक करानं नाही आणि खूप जाडसर पण ठेवानं नाही. मस्त असं तयार कर लेवानं. झटपट 1 मिनिटमा तुमना हाई खिरापत तयार होई जास. महिनाभर बी टिकस. तुम्ही येनं मोदकसनं सारण बी करू शकतस. चला मग खिरापत खाई ल्या, करी देखा, चॅनलला सबस्क्राईब कर द्या. धन्यवाद.